<laughs> छान आहे, छान आहे. <laughs> भीती वाटायली का रे? आई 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 आई, आता वाटत भीती. चल चल, ते बिस्किट खायचे, बिस्किट ना मी खाते मग बाई, मला खायचे, मला पाहिजे. मी आता जाते, मी घेते आता. चल मी घेते, मी पळते. अरे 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 मला दे ना. हा, काय फोडतं बाप्पा दातानं कुचकून. दे, मी फोडून देऊ का? मी फोडून देऊ रियांशला? बाळा रियांश, आणि मी फोडून देते माझ्या रियांशला.
पप्पा
पप्पा पप्पा शिपायले. अरे पप्पा शिपायले ना.
गेला गेला.
अरे.